नमस्कार मंडळी, मी आपला Sameer Keer सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या Sameer Keer या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मंडळी, आपण आहोत तर रत्नागिरीतच आणि तिथे आपण आलो आहे आता निवेंडी येथील गावात आणि तिथे सोमतीर्थ धबधबा आहे. या धबधब्याला आता आपण आज भेट देणार आहोत. तर त्या परिसरात आपण आता पोचलो आहे निवेंडी गावात आणि तिकडे हा माझ्या पाठी हा ब्रिज आहे आणि त्याच्या खालून जे पाणी वाहतं आहे हे सोमतीर्थ या धबधब्याचं पाणी आहे. आणि ह्या माझ्या पाठच्या बाजूला इथे हा सोमतीर्थ धबधबा आहे आणि त्या आता आपण धबधब्यावर जाणार आहेत. तर चला, आपल्याला या व्हिडिओमध्ये सोमतीर्थ धबधबा आणि तिकडचा आजूबाजूचा परिसर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ही व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला या धबधब्याचा आनंद घेता येईल. तर चला मंडळी, आपण आता धबधब्यावर जाऊया आणि तिथे आंघोळ करूया. तर चला मग मंडळी. तर मंडळी, या सोमतीर्थ धबधब्याबद्दल सांगायचं झालं म्हणजे हा सोमतीर्थ धबधबा हा निवेंडी या गावात आहे आणि निवेंडी हे गाव गणपतीपुळ्यापासून जवळपास 6-7 किलोमीटरवर आहे आणि तेथे हा निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं डोंगरावरून जो झरे वाहत येत आहेत असा हा धबधबा आहे. आणि एकदम बघा अशा प्रकारे हा धबधब्याचं पाणी वाहत येतोय आणि या ब्रिज खालून जातोय. धबधबा पुढे आहे आणि हे वाहता हा पाण्याचा प्रवाह आहे. आणि सांगायचं म्हणजे हा जो धबधबा आहे याचं सोमतीर्थ जे नाव आहे हे सोमेश्वर रत्नागिरीमधील प्रसिद्ध असं देवस्थान आहे. ह्याचा जलप्रवाह जो आहे या सोमेश्वर मंदिरापासून आलेला आहे, त्यामुळे या धबधब्याला नाव देखील सोमतीर्थ असं संबोधलं जातं. आणि बघा त्याचा आजूबाजूचा परिसर म्हणजे पूर्ण हिरवळ आहे. इथे जे डोंगर आहे तिथे झाडी आहे, चारी बाजूला डोंगर आहे आणि पूर्ण असा हा परिसर आणि हा निवेंडी गावातील ब्रिज या धबधब्यावरून जातो. बघा पूर्ण असं चारी बाजूला हिरवळ आहे. तर चला मग मंडळी, आपण आता ह्या ब्रिजवरून या धबधब्याकडे जाऊया. मंडळी बघा, आता आपण या धबधब्याजवळ चाललेलो आहे आणि पाण्याची कशी खळखळ जो आवाज होतोय तो आपल्याला इथे आता कानावर पडत आहे. आणि हे बघा, हा जो डोंगराचं जे कातळ आहे त्याच्यातून हे धबधबा तयार झालेला आहे. आणि जे वरती जे गाव आहेत, चाफे गाव वगैरे असे जे गाव आहेत, त्या गावातून जे पाणी या डोंगरावरून वाहत येतं आणि त्याचं हे धबधब्यात रूपांतर होतं आणि या धबधब्याचं नाव सोमतीर्थ धबधबा. आणि इथे बघा, हे आमची चिल्ली पिल्ली सहर्ष आणि शिवन्या बघा पाण्यात कशी मजा करतायत.
काय फिश टँक बनवली का? मग त्यात फिश पण सोड. आणि हे बघा, आपण आता या धबधब्याजवळ आलेलो आहोत. हे बघा, नानी आणि आत्या इथे आहेत. आणि हा जो धबधबा आहे त्या ठिकाणी आता आपण पोचलो आहोत. हे बघा, हा जो धबधबा आहे तिथे आपण पोचलेलो आहे, सोमतीर्थ धबधबा. आणि हे बघा कसे आपल्याला हात दाखवत आहेत, पाण्याचा आनंद घेत आहेत. मस्त असा हा धबधबा आपल्याला इथे पाहायला मिळतो. बघा कसं पाणी या डोंगरावरून वाहत येत आहे. दोन्ही बाजूला या डोंगराच्या मधून हा धबधबा वाहत येतोय, सोमतीर्थ धबधबा. तर मंडळी, आता आपण या धबधब्याच्या जवळ जाऊया. सांभाळून या. तुम्ही जर कधी इथे या धबधब्याजवळ आलात, थोडं पावसामुळे पाय घसरतायत, थोडं बुलबुलीत आहे, शेवाळामुळे पाय घसरायला होत आहेत. आता आपण या कडेकडेने जातोय त्या धबधब्यावर. बघा कसा पाण्याचा आवाज, खळखळ. आणि आपण आता या धबधब्यावर पोहोचलेलो आहोत. आणि आपली मंडळी बघा पाण्याचा आनंद घेत आहेत, भिजतायत. सुंदर असा धबधबा निसर्गाच्या सानिध्यात, सोमतीर्थ धबधबा, निवेंडी गाव आणि तेथे हा धबधबा. माझं एक निवेदन आहे पर्यटकांसाठी, तुम्ही या धबधब्यात या, आनंद घ्या आणि या पाण्याचा आनंद घ्या. पण अशा ठिकाणी काही तुम्ही ड्रिंक वगैरे करून येऊ नका, जेणेकरून या निसर्गाची हानी होईल. तिथे काही कचरा वगैरे पण करू नका. सुंदर असा धबधबा आहे, याचा सगळ्यांनी आनंद घ्या. जरूर या या ठिकाणी आणि याचा आनंद पण घ्या. अजून काही पर्यटकही आलेले आहेत या पाण्याचा आनंद घ्यायला. आणि बघा इथे आपल्या मंडळींची फोटोग्राफी चालू झालेली आहे. हे बघा कसे कसे बोंबटतायत, मजा करतायत, पाण्यात दिसतायत. आता आपणही जाऊया या पाण्याचा आनंद घ्यायला. चला मग मंडळी.
मंडळी, निवांत असं मी पाण्यामध्ये बघा पाय सोडून बसलो आहे. तर हे इकडे बघा छोटे छोटे मासे आहेत पाण्यात. ते बघा कसे मासे माझ्या पायाला येऊन पायाला चावतायत. ते एक प्रकार आहे ना पायांचा पेडिक्युअर, ते करतायत, माझ्या पायाला चावतायत मासे. मस्त एकदम छान असं मासे पायाला गुदगुल्या करतायत माझ्या. आणि बघा या धबधब्याचं कसा मस्त इथे अनुभव आपल्याला घेता आला आहे. रत्नागिरीतील निवेंडी या गावाला लाभलेला हा सोमतीर्थ धबधबा या डोंगरावरून वाहत येतो आणि त्याचे या खळखळ बघा कसा आवाज येतोय, एकदम सुंदर छान. आणि हा बघा एक पक्षी आता इथे उडून आलेला आहे. तो बघा पक्षी उडून आलाय आणि बसलाय झाडात. सुंदर असं वातावरण, अप्रतिम. आणि बघा डोक्यावर सूर्यनारायण देखील आले. तर मंडळी, रत्नागिरीमधील निवेंडी गावातील हा प्रसिद्ध आणि सुंदर असा निसर्गाच्या सानिध्यात वसलेला या दोन्ही डोंगराच्या मधून येणारा हा धबधबा, याचा आम्ही चांगला असा अनुभव घेतला आहे. पाण्यामध्ये मजा केली. आणि बघा कसं चारी बाजूनी, हां बघा कसं मस्त असं पाणी या डोंगरावरून वाहत येतोय. हे बघा या बाजूला देखील. आणि त्या पाण्यामध्ये मस्त आम्ही पाण्याचा अनुभव घेतला. आणि अजूनही आमची मंडळी पाण्यातून निघण्याचा प्रयत्न करत नाही आहेत, पाण्यातच राहत आहेत. आणि हे बघा छान सुंदर असा हा पाण्याचा इथून प्रवाह वाहत येतो.
तर मंडळी, निवेंडी गावातील सोमतीर्थ धबधबा हा तर प्रसिद्ध असणारच आणि आपण तर इथे फर्स्ट टाईम आलो आणि येथे बघा आपल्यानंतर अजूनही पब्लिक आलेली आहे आणि या धबधब्याचा आनंद घेत आहे. सुंदर असा धबधबा आहे. आपण पण जरूर या या ठिकाणी आणि या पाण्याचा आनंद घ्या. धबधब्याच्या इथे ठिकाणी आपल्याला बघा छान असं वातावरण आणि चांगलं आहे. अशा जागेचं जरूर पावित्र्य राखा, इथे साफसफाई ठेवा. जशी निसर्गाच्या मध्ये ला हानी पोचणार नाही असे काही कृत्य करू नका. इथे मद्यपान करू नका, तसेच काही कचरा वगैरे इथे टाकू नका. जर तुम्ही इथे येत असाल तर या ठिकाणी येऊन निसर्गाचा आनंद घ्या, मजा करा. साफसफाई ज्या प्रकारे आहे त्या प्रकारेच निसर्गाची स्वच्छता राखा. तर खूप सुंदर धबधबा आहे, आपणही जरूर या. आम्ही या धबधब्याचा सोमतीर्थ धबधब्याचा अनुभव घेतला, जाम मजा आली, खूप छान. आपल्या गाड्या या ब्रिजवर लागल्या आहेत. आता आपण इकडनं परतीचा प्रवास करणार, परत आपण मिऱ्या समुद्रकिनारी जाणार जिथे आपली राहायची व्यवस्था आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही या सोमतीर्थ धबधब्याचा चांगला असा अनुभव घेतला, जाम मजा आली. पाण्यात भिजलो, फोटोशूट केलं, व्हिडिओ केली आणि इथे या निवेंडी गावातील आजूबाजूचा परिसर म्हणजे डोंगर, जी काय हिरवळ, काय हिरवळ, काय हा डोंगर आणि काय हा धबधबा, अप्रतिम, खूप मजा आली. या पाण्याचा सुंदर असा अनुभव घेतला सोमतीर्थ धबधब्याचा. इकडे जे पाणी आहे हे डोंगरातून निचरा होऊन एकदम साफ सुंदर असं पाणी आहे. ह्या पाण्याचाही आम्ही चव घेतली. आणि हे पाणी म्हणजे रत्नागिरी येथील सोमेश्वर मंदिरातून हा जलप्रवाह वाहत येतो आणि त्याचा हा प्रवाह एवढा जलप्रवाह आहे की निवेंडी या गावाला हा वसलेला सुंदर असा सोमतीर्थ धबधबा आहे. आणि याबद्दलची थोडक्यात माहिती मी तुम्हाला या माझ्या व्हिडिओमार्फत आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर ही व्हिडिओ आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कमेंट करून कळवा. आपली व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला या लाईक करा आणि आपल्या या चॅनलवर जर कोणी नवीन असेल, ही व्हिडिओ जर कोणी नवीन पाहत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा नवनवीन आणि छान छान व्हिडिओ जर आपल्याला पाहायला आवडत असतील माझ्या, तर या Sameer Keer या चॅनलला जरूर भेट द्या. तर चला मंडळी, पुन्हा भेटू एखाद्या नवीन व्हिडिओत आणि आपल्याला अजून मी रत्नागिरीतील काही ठिकाण दाखवण्याचा प्रयत्न करणार, तर ते तुम्ही जरूर पहा. तर मंडळी धन्यवाद ही व्हिडिओ पूर्ण पाहण्याबद्दल. चला मंडळी, पुन्हा भेटू. Bye bye, take care.